चला, ताई, तुम्ही
बंतीच्या जवळ या. बंतीच्या जवळ हात लावा.
शालिनी शेखर.
चला, हात जोडा.
शालिनी.
शालिनी.
या नातीचा बर्थडे आहे.
हो का? अरे वा.
1 वर्षाच्या. ए, चल ना शालिनी. नित्य येते तर चल तू.
झालं, ठीक आहे.
ये बसते ना.
Sādhu, sādhu, sādhu. Adhivāse puno saṅgho bhojanaṃ sahapanīyaṃ parikampitaṃ anukampaṃ upādāya paṭiggaṇhātu muttamaṃ. Dutiyampi tatiyampi हे भंते, आम्ही आमच्या परिवाराकडून दीर्घ आयुष्यासाठी, पुण्यप्राप्तीसाठी भिक्खू संघाला भोजनदान देत आहोत, पुण्य संपादन करीत आहोत. अनुकंपा करून भिक्खू संघाने आमच्या या स्वादिष्ट भोजनदानाचा, शुद्ध पाणीदानाचा स्वीकार करावा. Dutiyampi हे भंते, आम्ही आमच्या परिवाराकडून आमचं सर्वांचं भावी जीवन सुख समृद्धी आणि भरभराटीचं जाण्यासाठी भिक्खू संघाला भोजनदान देत आहोत, पुण्य संपादन करीत आहोत. अनुकंपा करून भिक्खू संघाने आमच्या या स्वादिष्ट भोजनदानाचा, शुद्ध पाणीदानाचा स्वीकार करावा. Tatiyampi भंतेजी, आम्ही आमच्या परिवाराकडून आमच्या सर्वांच्या दान पारमिता पूर्ण करण्यासाठी भिक्खू संघाला भोजनदान देत आहोत, पुण्य अर्जित करीत आहोत. अनुकंपा करून भिक्खू संघाने आमच्या या स्वादिष्ट भोजनदानाचा, शुद्ध पाणीदानाचा स्वीकार करावा. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा विनंती करीत आहोत.
Paṭisaṅkhā yoniso piṇḍapātaṃ paṭisevāmi, neva davāya na madāya na maṇḍanāya na vibhūsanāya, yāvadeva imassa kāyassa ṭhitiyā yāpanāya Brahmacariyānuggahāya iti purāṇañca vedanaṃ paṭihaṅkhāmi navañca vedanaṃ na uppādessāmi yātrā ca me bhavissati anavajjatapāsato vihāro cāti. बोला साधु, साधु, साधु. वंदन करा. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. ठीक.
आता आम्हाला एक खाली प्लेट आणायची.